नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत एकदम सुंदर आणि पवित्र ठिकाणी, कोकणातल्या गणपतीपुळे गावात. गणपतीपुळेचा प्रवास सुद्धा खूप छान आहे. हिरवळ, घाटवाटा आणि ताजी हवा यामुळे मन ताजं होतं. हे गाव Ratnagiri जिल्ह्यात आहे आणि इथे आहे श्री गणपती बाप्पांचं खूपच प्रसिद्ध आणि जुनं मंदिर. हे मंदिर खास आहे कारण इथे गणपती बाप्पा समुद्राकडे तोंड करून बसलेले आहेत. याला पूर्वमुखी म्हणतात. म्हणून इथे दर्शन घेताना एक वेगळी शांतता आणि भक्ती जाणवते. प्रत्येक वर्षी हजारो लोक इथे दर्शनासाठी येतात. मंदिराच्या पायऱ्यांवरच विराजमान आहे बाप्पाचं प्रिय वाहन मूषक. असं मानलं जातं की आपण मूषकाच्या कानात आपल्या मनातल्या इच्छा, वेदना किंवा प्रार्थना सांगितली तर ती थेट बाप्पापर्यंत पोहोचते. आम्हीही आमच्या मनातल्या काही खास गोष्टी मूषकाच्या कानात सांगितल्या. प्रत्येक वर्षी हजारो लोक इथे दर्शनासाठी येतात. मंदिराजवळच आहे एक मस्त निळा समुद्र किनारा. अगदी काही पावलं चालत गेलं की पोहोचता येतं. हे ठिकाण फक्त धार्मिकच नाही तर निसर्गप्रेमींसाठीही खूप छान आहे. Ratnagiri त अशी अनेक सुंदर ठिकाणं आहेत. त्यांची झलक पाहण्यासाठी आय बटनवर क्लिक करा. इथे आल्यानंतर इथले कोकणी पदार्थ नक्की खाऊन पहा. तर मित्रांनो, ही होती आपली गणपतीपुळेची एक छोटीशी सफर. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्री गणेश.